जय जय श्रीराम. समस्त सर्व समस्त सर्व हिंदूजनांना, सर्व गोप्रेमींना एक कळकळीची विनंती आहे की आता सगळं व्यासपीठावरती कथन केलेलं आम्ही सर्वांनी श्रवण केलेलं आहे आणि हिंदू रक्षा महासमिती यांच्या वतीने काही मागण्या विशेष ज्या आहेत ते सरकाराकडे आम्ही मागण्या केलेल्या आहेत. मी मागण्या वाचतो. एक मागणी वाचली की सर्वांनी हात वर करून ओम म्हणून उद्घोष करावा. त्यानंतर दुसरी मागणी वाचली जाईल. सर्वांना ही विनंती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्षे पूर्ण होत असून या शताब्दी वर्षानिमित्त भारत सरकारने गोमाता ही राष्ट्रमाता म्हणून घोषित करावी. ओम म्हणून
भारत माता की गो माता की
जय, जय. त्याचप्रमाणे दुसरी मागणी जी आहे ती धर्मांतरण, लव जिहाद, भू जिहाद, थूक जिहाद, हलाल यावर भारत सरकारने कठोर कायदे करून त्यावर बंदी आणावी. ओ
भारत माता की भारत माता की
जय, जय. त्याचप्रमाणे तिसरी जी मागणी आहे ती खूप महत्वाची मागणी आहे. एन आर सी म्हणजे राष्ट्रीय नागरिक नोंदणी हा कायदा आपल्या देशामध्ये तात्काळ लागू करावा. त्याचप्रमाणे चौथी मागणी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये गोमाता ही राज्यमाता असूनही गोमासा गोमांसासाठी गोमातेची कत्तल आणि तस्करी केली जात आहे. यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करून त्यावर बंदी आणावी. हे चार मागण्या ज्या आहेत ते हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने केलेले आहे. सर्वांना सप्रेम जय श्रीराम.
भारत माता की.